PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
करमाळा तहसीलदारांचं हमाल बापू कानगुडे व सूरज कानगुडे या बापलेकांना अभय. रेशन धान्य अपहाराच्या तक्रारी व बातम्या देऊनही अद्यापर्यंत कारवाई नाही. करमाळा पुरवठा विभागात झालेला अपहार व तहसीलदारांकडून होत नसलेली कारवाई याबाबत सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होऊ लागली आहे. हमाल बापू कानगुडे व त्यांचा मुलगा सूरज कानगुडे यांच्याबाबत धान्याचा अपहार, तहसील रेकॉर्ड रूममधील लोखंडी रॅक, अँगल चोरी तसेच मुलगा सूरज कानगुडे हा सर्वसामान्य जनतेकडून रेशन कार्डची कामं करण्यासाठी अडवणूक करून 500 रुपयांपासून ते 1,500 रुपयापर्यंत रक्कम घेत असल्याबाबत जनतेने वारंवार तहसील कार्यालय करमाळा, जिल्हा पुरवठा अधिकारी सोलापूर, उपायुक्त पुरवठा विभाग पुणे यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. त्यातील काही तक्रारी परिवर्तन न्यूज लाईव्हच्या हाती लागल्या. कानगुडे बापलेकांच्या एवढ्या तक्रारी असून सुद्धा प्रशासन किंवा तहसीलदार, जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यावर एवढे मेहरबान का, असा सवाल उपस्थित होतोय. त्यांच्यावर का कारवाई होत नाही? कामाच्या बाबतीत दक्ष असणाऱ्या लेडी सिंघम तहसीलदार यांना झालेल्या व होत असलेल्या अपहाराची व तोतया कर्मचाऱ्यांची माहिती असूनही या बापलेकांवर व इतर तोतया कर्मचाऱ्यांवर का कारवाई करीत नाहीत? त्यांच्यावर तहसीलदार का एवढ्या मेहरबान आहेत? तहसीलदारांसहित पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांचं व जिल्हा पुरवठा अधिकारी यांचा या अपहारामध्ये सहभाग तर नाही ना? त्यामुळेच तर कारवाई होत नाही ना, अशा चर्चा आता तालुक्यात रंगू लागल्या. या मुजोर हमाल व तोतया कर्मचाऱ्यावर व कर्तव्याप्रती एकनिष्ठ नसलेले आणि त्यांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांवरती जिल्हाधिकारी कारवाई करणार का? आमदार व खासदार साहेब याकडे लक्ष देणार का? याकडे तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.